तुम्ही बघू शकता पूर्ण ना ते लाल लाल दिसतंय ना, ते पूर्ण मधमाशी आहे. बघू शकता, थोडं वाचून राहिला ना तर मला फोडतील. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सकाळचे वाजले 10 आणि मस्तपैकी आता सकाळीच आपण कोंबड्यांना बाहेर काढलं आणि त्यांना खाना वगैरे दिलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. आणि मस्तपैकी त्यांना ताजा ताजा शेकटाचा पाला काढून दिला, तर मस्तपैकी खातात आहे. हे बघा, त्यांना शेकटाचा पाला काढून दिला, हे बघा, मस्तपैकी खातात आहे. मित्रांनो, सकाळी काय झालं माहिती आहे का, मी घरात होतो आणि घरामध्ये ना अचानक आहे ना पूर्ण माशांचा ना पूर्ण आवाज येत होता. तर मी घराबाहेर आल्यानंतरला बघितलं की पूर्ण आहे ना ब्राह्मण मधमाशी ते बोलतात, त्यांचा ना पूर्ण झुंड आहे ना पूर्ण आमच्या घराच्या वरती ना पूर्ण फिरत होता. तर तुम्हाला मी दाखवतो, तर बघा व्हिडिओ. मित्रांनो बघू शकता, एवढा पूर्ण ना मधमाशीचा पूर्ण झुंड आहे पूर्ण, बघू शकता. आणि याला आमच्या आदिवासीमध्ये ना आग्या बोलतात. हा खतरनाक एक म्हणजे पद्धतीचा मधमाशी आहे, बघू शकता. पूर्ण असा पूर्ण झुंड आहे, बघू शकता. हो, आता झाडावरती बसतात आहे ते तिकडे, आता झाडावरती बसतील. बघूया मित्रांनो किती सारे आहेत मधमाशी. हे बघा, त्याला ब्राह्मण मधमाशी पण बोलतात. हे बघा, भरपूर आहेत. तर झाडावरती बसतात आहे. हे बघा, पूर्ण मोठा झुंड आला मित्रांनो मधमाशीचा. तर ते झाडावरती बसतात आहे. बघूया मित्रांनो कशा झाडावरती बसलेत. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण ना ते लाल लाल दिसतंय ना, ते पूर्ण मधमाशी आहे. बघू शकता, थोडं वाचून राहिला ना तर मला फोडतील. बघू शकता किती सारे आहेत. आणि ते बघा झाडावरती जे बस लाल लाल दिसतं ना तुम्हाला इकडे सर्व, ते मधमाशी आहे पूर्ण. हे बघा. आणि तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल मित्रांनो. तर आता काय झालं माहिती आहे, 2 तास झालेत आणि ना पूर्ण जे मधमाशी होते ना ते पूर्ण ना गायब झाले इकडून, कुठेतरी गेले ते. तुम्हाला मी दाखवतो. चला तर हे बघा, या आंब्याच्या झाडावरती ना पूर्ण बसले होते, बघू शकता तुम्ही. आणि आता आहे ना इथून सगळे गायब झाले, बघू शकता. इथून आहे ना आता सगळ्यांना गायब झालं. आता एकही मधमाशी इथे आहे नाही. इथे पोळासारखा बनवलेला त्यांनी. आणि आता ना अचानक मित्रांनो ते गायब झालं, तर काय माहिती नाही कुठे गेले. तर दुसऱ्या ठिकाणी पण त्यांनी काही जागा चेंज केली असेल म्हणून गेले असतील. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन बघायला भेटेल. तर चला.